हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत हलवाई स्टाईल समोसे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर समोसे बनवण्यासाठी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा दीड कप या इथे मी घेतलेला आहे. तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठही नक्कीच वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा क्रश करून मी यामध्ये ॲड केलेला आहे. मैदा थोडासा पचायला जड असतो, त्यामुळे ओवा यामध्ये ॲड करायचा, तो व्यवस्थित छान पचतो आणि ओव्याचा फ्लेवरही खूप मस्त लागतो. तर त्यानंतर दोन चमचे तेल मी यामध्ये गरम करून ॲड केलेलं आहे. सामोसा व्यवस्थित खुसखुशीत आणि खस्ता होण्यासाठी तेलाचं मोहन यामध्ये ॲड केलं जातं. तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्याचं जे मोहन आहे ते मैद्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून मैद्याचा प्रत्येक पार्टिकल तेलाने कोट होईल आणि आपला जो सामोसा आहे तो छान कुरकुरीत आणि खस्ता असा होईल. या इथे अशा पद्धतीने चोळून चोळून मैद्याला आपलं जे मोहन आहे ते या इथे मी मिक्स करून घेत आहे. खूप जास्त तेल वापरायचं नाही, अगदी किंचित दोन ते तीन चमचेच तेल आपल्याला या इथे वापरायचं आहे. त्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एक घट्टसर असा कणकेचा गोळा या इथे आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर खूप जास्त पातळ हे जे कणिक आहे ते मळायचं नाही, घट्टसर असंच हे जे कणिक आहे ते या इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर कमीत कमी पाण्याचा वापर करून या इथे घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे कणिक आहे ते आपल्याला दहा मिनिटांसाठी तरी रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आपलं जे कणिक आहे ते व्यवस्थित म भिजत आहे तोपर्यंत आपण या इथे एक मसाला बनवून घेऊया. तर दोन ते तीन चमचे मी धने घेतलेले आहेत आणि हे जे धने आहेत ते आपल्याला ओबडधोबड असे क्रश करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही धनेपूड वापरली तरी चालेल. धने ओबडधोबड क्रश झाले की यामध्ये मी दहा ते बारा लसूण पाकळ्या ॲड करते. या इथे लसणाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त आपल्याला यूज करायचं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला ठेचून घ्यायची आहे. हे जे सर्व जिन्नस आहे ते तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता, पण हे जे वाटण आहे ते आपल्याला क्रश टाईपमध्ये करायचं आहे, म्हणून मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. तर एका जाड बुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं आणि त्यामध्ये जिरे मोहरी आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे वाटण क्रश करून घेतलं होतं ते वाटण मी तेलामध्ये भाजून घेते. तर धन्यांमध्ये थोडासा ओलावा असतो, ते सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी हिरवे मटार वापरलेले आहेत. जर तुम्हाला मटार वा आवडत असतील तर तुम्ही ते वापरू शकता, नसतील आवडत तर तुम्ही मटार स्किप करू शकता. त्यानंतर मी भाजलेले शेंगदाणे यामध्ये ॲड केलेले आहेत. शेंगदाणे खूप व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. समोसांमध्ये शेंगदाण्यांचा जो फ्लेवर आहे किंवा त्याचा जो क्रंच आहे तो छान लागतो, म्हणून या इथे मी शेंगदाणे वापरलेले आहेत. हे जे शेंगदाणे आहेत ते तेलामध्ये आपल्याला परत थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं हळद मी ॲड केलेली आहे भाजीला छान कलर यावा म्हणून. आपलं जे स्टफिंग आहे यामध्ये तुम्ही डाळिंबही वापरू शकता. त्यानंतर मी मध्यम आकाराचे दोन बटाटे उकडून घेतले होते. ते बटाटे आपण भाजीमध्ये ॲड करणार आहोत. तर हे जे बटाटे आहेत ते उकडून घेताना यामध्ये पाण्याचा जो वापर आहे तो अत्यंत कमी करायचा आहे. फार जास्त पाणी ॲड केलं तर बटाटे खूप जास्त पानचट असे शिजतील. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं. सर्व जे मसाले आणि बटाटा वगैरे आहे ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने सर्व जे बटाटे आहेत ते स्मॅश करून घेणार आहे, जेणेकरून बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या मोठ्या मोठ्या अशा समोसामध्ये येणार नाहीत. तर आपलं जे स्टफिंग आहे ते या इथे तयार झालेलं आहे. जे स्टफिंग आहे ते थंड होण्यासाठी मी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं त्याला सेट करून घेते, जेणेकरून आणखीन यामध्ये काही मोठ्या फोडी असतील तर त्या स्मॅश होतील. आपलं जे सारण आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आपले जे समोसे आहेत ते आपण तयार करायला घेऊयात. आपलं जे कणिक आहे आपण मळून ठेवलं होतं ते अशा पद्धतीने सेट झालेलं आहे. तर आवश्यक इतपत आपल्याला कणकेचा गोळा घेऊन हे जे समोसे आहेत ते बनवायचे आहेत. तर मी मध्यम आकाराचे थोडंसं कणिक घेतलेलं आहे आणि आपण याचे समोसे बनवायला घेऊयात. तर थोडासा मैदा लावून हे जे कणिक आहे ते मी व्यवस्थित असं मळून घेते. तर खूप जास्त पातळ हे जे कणिक आहे ते आपल्याला लाटायचं नाही, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा मध्यम लेवलचं हे जे कणिक आहे किंवा हे जी पुरी आहे ते आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला samosa कुरकुरीत हवा असेल तर थोडासा जाडसरच हे जे पारी आहे किंवा ही जी पुरी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर या इथे मी खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशा मध्यम लेवलची ही जी पुरी आहे ती लाटून घेतलेली आहे. तयार केलेली जी गोल पुरी आहे ती मधून आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर samosa कसा बनवायचा हे आपण पाहूयात. तर समोरच्या ज्या साईड्स आहेत त्या आपल्याला एकमेकांवरती चिटकवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही samosa चिटकवताना पाण्याचा वापर करू शकता किंवा असंच जरी चिटकवलं तरी चालेल. तर एकमेकांवरती त्याचे जे टोक आहे ते ठेवून घ्यायचे आहेत आणि प्रेस करून आपल्याला याचा कोन बनवायचा आहे. तर पाणी लावूनही तुम्ही याचे जे साईड्स आहेत ते चिटकवू शकता किंवा तशाच प्रेस करून जरी चिटकवला तरी चालेल. तर आपला हा जो कोन आहे तो तयार झालेला आहे. तर समोशांचा जो आकार आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा नक्कीच करू शकता. तर कोन तयार झाल्यानंतर यामध्ये आपलं जे सारण आहे किंवा जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित असं आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर ज्या ठिकाणी फोल्ड केलेलं आहे बरोबर त्याच समोर आपल्याला अशा पद्धतीने आणखीन एक फोल्ड लावून घ्यायचा आहे आणि जी साईड ओपन आहे त्या साईडला थोडंसं पाणी लावून व्यवस्थित दोन्ही साईड अशा पद्धतीने प्रेस करून चिटकवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला जो samosa आहे तो तेलामध्ये फुटणार नाही. परफेक्ट असा समोशाला आकार आलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार समोशाचा जो आकार आहे तो लहान मोठा नक्कीच करू शकता. तर सर्व जे समोसे आहेत ते मी या इथे तयार करून घेतलेले आहेत. मी काही समोसे मोठे आणि काही समोसे थोडेसे छोटे बनवलेले आहेत. तर सर्व जे समोसे आहेत ते आपल्याला या इथे तळून घ्यायचं आहे आणि मी गॅसवरती तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे जे तेल आहे ते खूप जास्त गरम करायचं नाही, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे जे समोसे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती समोसे तळले की त्यावर पटकन गोळे उठतात आणि आपले जे समोसे आहेत ते पटकन भाजले जातात, जास्त म्हणावे तेवढे कुरकुरीत होत नाहीत. म्हणून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे जे समोसे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त ठेवायचं नाही, अगदी मध्यम टेम्परेचरवरतीच हे जे समोसे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. जर समोसे खूप जास्त गोल्डन कलर होईपर्यंत तळले तर ते खूप आणखीन खुसखुशीत होतात, पण मला खूप जास्त कुरकुरीत आणि कठीण असे समोसे नको होते म्हणून मी थोडेसे ते पांढरे आहेत तोपर्यंतच तेलातून बाहेर काढलेले आहेत. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत खस्ता सामोसा हलवाई स्टाईलने या इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला बर्थडे पार्टी किंवा हळदी कुंकू समारंभासाठी काही बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मस्त कुरकुरीत खस्ता सामोसा तुम्ही बनवू शकता. तर या इथे सर्व समोसे मी तळून घेतलेले आहेत. समोस्यांना आलेला आकार आणि त्याचा जो कलर आहे तो तुम्ही ते पाहू शकता. कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये मस्त कुरकुरीत असे समोसे इझिली बनवू शकेल. तर सोबत चिंचेची चटणी किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत तुम्ही हे समोसे नक्कीच एन्जॉय करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर अशा पद्धतीचा samosa एकदा ट्राय करून पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.